मन मंदिरा गजर भक्तीचा.
बरोबर आहे का नाही? लोक चिंता फार करतात, तो महाराज कोरोना आला आता काय करायचं, नऊ महिन्यात मेला ना आता मरणार आहे का तो? कोरोनाने काय चांगलं केलं काय वाईट केलं आपल्याला माहीत नाही बरं का दादा. कोरोनाने काय चांगलं केलं काय वाईट केलं आपल्याला माहीत नाही, पण गोरगरीब मुलींच्या वडिलाची पाच ते दहा हजार एकर जमीन विकण्यापासून कोरोनाने वाचवली. हा सगळ्यात मोठा उपकार कोरोनाने महाराष्ट्रात. नाहीतर वीस लाख रुपये हुंडा, डॉक्टर पोरगा तीस लाख रुपये हुंडा. अरे शेमड्या, किती रुपयात लग्न व्हायले? तीस रुपयात. किती रुपयात? तीस रुपयात. दोन कप चहा दहा रुपये, एक पाण्याची बॉटल कोरडी असली तर दहा रुपये, नाही तर पंधरा रुपये, नाहीतर दहा रुपयाचे पोहे एक प्लेट. नवरदेव सकाळी साडेतीनला ब्रह्ममुहूर्तावर उठतो. किती मुहूर्तावर? ब्रह्ममुहूर्तावर. आईबापाला सांगत नाही, गाडीत रात्री बारा वाजता पेट्रोल टाकून ठेवतो चोरून आणून शेजाऱ्याचं, आणि सकाळी सहा वाजता बेल वाजवतो, आई दरवाजा उघड. आई म्हणते अरे बाळा सकाळी तू कुठं गेला होता? अगं भाकरीचं ताट काढ आणि ओवाळ. कशासाठी? सुनबाई घेऊन आलो. अरे सकाळी सकाळी, सकाळ झाल्यानंतर दुपारी पोलीस लोक मारतात म्हणून लवकर घेऊन आलो. मायबापो ज्यांना अनवरमाई इतकी मिरवायची आयटीत, चला चला ना, म्हणजे मुरक्या देत देत असतात त्या वरमाया. वरमाया बोलत नाहीत मायबापो लग्नात. मी नंतर बोलते, माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलाचं लग्न आहे. त्या वरमाईला तोरा करण्यासाठी वेळच नाही, बिचारी घरी बसली सुकून गेली. बरोबर आहे का नाही? या कोरोनाने ह्या गोष्टी शिकवल्या. मायबाप नसले तरी लग्न होऊ शकते, मंडप नसला तरी लग्न होऊ शकते, समाधानची सिस्टीम नसली तरी लग्न होऊ शकते. बोला, आहे का नाही समाधान? तसं काय नाही बरं का, विनोद चाललाय. राग नाही आला ना? आला तरी तू काय मारणार एक बरं मला. <laughs> विनोदाचा भाग सोडून द्या, घरचा विषय. आमच्या आमचे कुंभारीकर मित्र आहेत ते समाधानराव, अतिशय चांगली सिस्टीम आहे. सांगण्याचं तात्पर्य काय, या कोरोनाच्या काळात कोरोना जरी असला मायबाप हो, या कोरोनाने सगळ्या गोष्टी शिक शिकवल्या. जे हवेत होते ते खाली आले. काही काही लोकांना खूप होता हवेत, नाही नाही महाराज तारीख होती पंकज महाराज कुठली जालन्याची, एवढे पैसे लागतील, अहो थोडं प्रेमाचं गाव आहे, नाही नाही अहो मी लांबून येणार आहे, नाही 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 आता तुम्ही घरीच बसा सगळे. महाराज मंडळी असू नाही तर कोणी असू द्या, त्याला काय आपल्यावर लोकांचे दृष्टांत कशाला सांगायचे, घरीच बसा. तुम्ही पन्नास हजार जरी घेत असले तरी घरीच कीर्तन सांगा, घरचे ऐकायला तयार नाही. माय बापो एक लक्षात ठेवा, त्याच्यासाठी मला तुम्ही विनोदाने घेत असले तरी पुढचा टप्पा ऐका. आध्यात्मिक लोकांना अध्यात्माबद्दल जर परावृत्त नाही केलं तर वारकरी संप्रदायाचं अधपतन होण्यासाठी वेळ लागणार नाही. वारकरी संप्रदायाचे नियम पायमल्ली तुडवणं हे आपल्या मंडळीला पुरुषार्थ वाटतो, पण वारकरी संप्रदायाचं जतन करणं हे येणाऱ्या तरुण पिढीसाठी, वक्त्यासाठी, गुणवानांसाठी काळाची गरज आहे.
कारण का आपल्या हिंदू लोकांचं धर्मांतरण वाढले, ख्रिश्चन धर्म आपण स्वीकारायला लागलो, मुस्लिम धर्म आपण स्वीकारायला लागलो. आपल्या ग्रामीण भागात नाही, पण औरंगाबाद असेल, पुणे असेल, मुंबई असेल, गोवा असेल, कोकण प्रांत असेल, खानदेश पट्टा असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, शहादा, अक्कलकुवा, तळोदा, कुठलाही प्रांत असू द्या आणि प-, परिसर असू द्या, धर्मांतरण वाढले. त्याच्यामुळं खरं तर तुम्हाला तरुण मंडळीला आणि गावकऱ्याला एवढे धन्यवाद द्यावा, तुम्हाला दंडवत करावं, कारण का अशा कठीण काळात पण तुम्ही माऊलीचा उत्सव साजरा करता म्हणून. आणि त्याच्या पुढचा टप्पा सांगतो, आपण आपला सण जितका I T साजरा करतो, नीट ऐका, आपण आपला सण जितका I T साजरा करतो तितकाच गावचा उत्सव पण साजरा केला पाहिजे, तर त्या भगवंताची कृपा होत असते. आणि ते तुम्ही करून दाखवलं मायबाप हो. त्याच्यामुळं सुखाची व्याख्या वेगळी काही होऊ शकत नाही. ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे, तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
अविश्वास अनुभव पाहे, विश्वास अनुभव पाहे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
विश्वासे अनुभव पाहे, विश्वास अनुभव पाहे,
ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे, विश्वासे अनुभव पाहे, विश्वासे अनुभव पाहे.
ऐसे सुख वचनी आहे, विश्वास तो अनुभव पाहे,
विश्वासे अनुभव पाहे, विश्वासे अनुभव पाहे, पाहे.
अनुभव
आमच्या तुळशीराम गुरुजी जे खासियत आहे, त्यांनी पुण्यामध्ये अध्ययन केलं, संगीताचे क्लास केले, पण वारकरी बाज कायम टिकून ठेवला, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
ऐसे सुख वचने आहे, विश्वासे अनुभव पाहे. तुकोबाराय म्हणतात बाबा कोणाच्या वचनात तुम्ही वचनबद्ध होऊ नका. मी माझा स्वतः अनुभव स्वतः अनुभव सांगतो की का स्वतःचा अनुभव प्रकट करतोय. असं सुख त्या वचनामध्ये आहे. रामनामाच्या वचनात तुम्ही एकदा वचनबद्ध झालात ना, विश्वासे अनुभव पाहे. हा माझा विश्वास आहे, माझा अनुभव आहे, म्हणून तुमच्या पुढे व्यक्त करतोय. कारण का अनुभव आले अंगा ते या जगा देत असे, तुका म्हणे चाकुने सांगे माझा अनुभव आहे अंगे.
देतसे अंगे
त्यामुळे मायबाप हो, तेवी चित्ताचे चैतन्य झाले, याता यात निमाले घनानंद जे. एवढ्या तुका म्हणे स गंगा सागर संगमी अवघ्या त्या तू उर्मी एकरूप, एकमय किंवा एकरूप पाठभेदाने काही घ्या, हरकत नाही माय बापो.
संगमी एकमय
एवढा आनंद तुकोबाराच्या जीवनात होता. पण का का होता? कारण की त्यांनी आयुष्यभर पद, पैसा, सत्ता, संपत्तीच्या पाठीमागे लागली नाही. तुकोबाराय पद शब्द स्पष्ट सांगितलं. तुकोबाराय तुकोबाराय आमचं खरं धन एकच आहे, परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे.
चरण हे उपाय लाभाचे.
म्हणून तुकोबाराला विचारले उपाय लाभाचे, युक्ताहार विहार हे उपाय लाभाचे, नेमइंद्रियासी सार हे उपाय लाभाचे. हे जरी लाभाचे उपाय तुम्ही सांगितले, पण तुकोबाराय तुमचा अनुभव जरी असला प्रत्येक, आणि तुकोबाराय म्हणतात बाबा माझा अनुभव मी सांगतो, तुम्ही ज्ञानोबारायाबद्दल तुकोबाराय काय सांगू शकता? अहो मी त्यांची ज्ञानेश्वरी वाचली, ज्ञानेश्वरी वाचली. मग तुकोबाराय तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली, त्यांचं तुम्ही अनुमोदन कधी दिलं नाही माऊलीच्या ज्ञानेश्वरीला? कधी ज्ञानेश्वरी वाचली, ज्ञानोबारायांनी किती अलंकार वापरले? तुकोबाराय म्हणले मला अलंकार माहीत नाहीत, पण तुकोबाराय म्हणतात ज्ञानोबारायनं किती अलंकार वापरले ज्ञानेश्वरीत हे मला अजिबात माहीत नाही, पण ज्ञानोबारायाने जितके रस वापरले ना तितक्या रसाचा मी अनुभव घेतला. अभंगाचं तिसरं चरण.
राम रसा सिया चवी, राम रसा सिया चवी, राम रसा सिया चवी, राम रसा सिया चवी.
चवी रसाची चवी राम रसाची चवी राम रसाची चवी रसाची चवी राम रसाची चवी.
रसाची राम
आनरसा रुचती केवी आनरसा रुचती केवी आनरस रुचती केवी हो आनरस रुचती केवी.
ऐसे सुख वचनी
आहे वचनी आहे ऐसे सुख वचनी आहे ऐसे सुख वचनी
आहे
वचनी आहे
ऐसे सुख
वचनी
आहे
ऐसे सुख
वचनी आहे वचनी आहे ऐसे सुख
वचनी
आहे
ऐसे सुख
वचनी
आहे
वचनी
आहे
ऐसे सुख वचनी आहे.
वाह क्या बात आहे. ऐसे सुख वचनी आहे विश्वासे आवाज द्या, विश्वासे अनुभव पाहे. की मायबाप हो, तुकोबाराय म्हणतात बाबा माझ्या वचनावर तुम्ही विश्वास ठेवा. कारण का, भागवतामध्ये जर तुम्ही भागवत कथा श्रवण केली असेल, प्रथम जे सहा अध्याय आहेत महात्म्यामधले त्यामधला पहिला श्लोक आहे विश्वासु गुरुवाक्येषु तस्मिन दिनत्व भावना मनोदोष जयश्चैव चंचला निश्चला मतीही.
तुम्ही कथा श्रवण करत असताना अतिशय अंतकरणामध्ये विश्वास पाहिजे. विश्वास गुरुवाक्येषु तस्मिन दिनत्व भावना. दुसऱ्यांदा तुमच्या अंतकरणामध्ये दीन भावना पाहिजे बरं का, की मी इथं कोणतरी याचक म्हणून आलोय, याचकाचा भार, याचक रूपाने कथा श्रवण केली पाहिजे आणि याचक रूपानेच साधकाने अध्ययन केलं पाहिजे. गुरुजी मला एक बोल द्या ना, गुरुजी मला एक बोल द्या ना, आराधनाला नेतो. अरे तसं जमत नसतं बाबा. बोल द्या ना म्हणजे तुमच्याकडे विद्या विनयनं शोभते. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. संत वचन अतिशय कल्याण करू शकतात. त्याच्यामुळं तुम्ही इथं ज्ञानेश्वरी पारायण ठेवलं का शिवराज महाराज? पुढच्या वर्षी ज्ञानेश्वरी पारायण ठेवायचं. का ठेवायचं याचं कारण सांगतो. मी नेहमी सांगत असतो, ज्ञानोबाराय मला का आवडतात? दादा इकडे लक्ष द्या. ज्ञानोबाराय मला का आवडतात? मी कीर्तनकार आहे म्हणून अजिबात नाही. मी आनंदित राहिलो म्हणून अजिबात नाही. माझ्यावर माऊलीची कृपा झाली म्हणून नाही. वयाच्या सोळा वर्षी माऊलीला छप्पन्न नव्हे अनेकानेक भाषा येत होत्या, तरी पण त्यांनी महाराष्ट्रीयन मराठी समाजासाठी मराठीचं ज्ञानेश्वरी सांगितले. हा विश्वावर माऊलीने सगळ्यात मोठा उपकार केला. त्याच्यामुळं ज्ञानोबाराय मला आवडतात. त्याच्या पुढचा टप्पा सांगतो. लोक म्हणतात काय ते पारायण पारायण काय होतं पारायण केल्याने? काहीच होत नाही. पारायण केल्याने मनुष्य नारायण होतो, हे त्याची फलश्रुती. ज्याला व्हायचं असेल नराचं नारायण त्याने नाले, कोणतं गाव आहे तुमचं? ज्याला व्हायचं असेल नराचं नारायण त्याने पुढच्या वर्षी करायचं नाणेगावात ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण. माय बाप हो, कारण का ते अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका अर्जुना लागी चितकळिका उजळली कृष्णे संसार पथश्रांता विसावावया. ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी साधी नव्हती मायबापो. एक पाश्चात्य देशातला तत्ववेत्ता भारतात आला, आळंदीत आला गुरुजी ऐका, आणि तो त्याच्या देशात परत गेला. संदीप गुरुजी, त्या लोकांनी विचारलं तुम्ही फिलोसॉफीचा विषय निवडला, संत ज्ञानेश्वर निवडले, महाराष्ट्र निवडला, तुम्ही त्यांचे ज्ञानेश्वरी वाचून तुम्हाला काय प्राप्त झालं? त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं, दादा जगातलं विज्ञान तत्वज्ञान तत्वज्ञान आणि विज्ञान ज्या वेळेस थांबेल त्यावेळेस संत ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान सुरू होईल, एवढी ज्ञानेश्वरी श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळं ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करा मायबापो, कारण का त्या अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका. ज्ञानोबारायांनी ती ज्ञानेश्वरी जपून ठेवली. त्याच्या पुढचा टप्पा अठराव्या अध्यायात माऊली सांगतात, मने काया वाचा जो सेवक होईल येचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. तुम्ही म्हणाल महाराज तीन दिवसात पारायण होऊ शकतं का? होऊ शकतं. एका दिवसात होऊ शकतं, दोन दिवसात होऊ शकतं आणि तीन दिवसात पण होऊ शकतं. ठरवल्यावर काही होऊ शकतं, ठरवल्यावर काही होऊ शकतं. आता तरुण मंडळीने तुम्ही तुम्ही ठरवलं का नाही लॉकडाऊनमध्ये सप्ताह करायचा? एक दिवस तर पार पडला तुमचा, आनंदात निर्विघ्न पार पडला. दुसरा दिवस पडणार, तिसरा दिवस पडणार, काला पण होणार तुमचा. उद्या सोमवार आहे, उद्या पोलीस लोक बदनापूरमध्येच मस्त राहणार. दोन दिवस झाले तुमचे, परवा दिवशी ते दुपारून येणार, तुमचा काला होऊन जाणार.
अरे देवाची लीला आहे भाऊ. तुमचा सप्ताह या वर्षी रविवारी सुरू झाला बराबर, एक दिवस तर लपून पार पडला, उद्या दुसरा उजागर कर्मचारी तालुक्याच्या ठिकाणी. परवा दिवशी महाराज सप्ताह होता पण रद्द झाला, त्यांना थोडी माहिती आहे प्रसाद कशाचा आहे. काय देवाची लीला आहे. विनोदाचा भाग सोडून द्या. सत्य संकल्पाचा दाता नारायण. तुम्ही चांगल्या अंतकरणाने तुम्ही देवता ते भजाला देव तुम्हा तुष्टतील, वांछितही पुरेल मानसीचे, परस्पर घडेल प्रीती जेत. माय बापू ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही देवाची भक्ती केली, देव तुमची भक्ती करतो, बरोबर आहे की नाही? तुम्ही देवावर श्रद्धा ठेवली, ऐसे सुखवचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. तुकोबाराय म्हणतात रामरसाची चवी आनरस रुचतील केवी. कारण की शास्त्रामध्ये नऊ प्रकारचे रस सांगितले. ज्ञानोबाराय बारा अध्याय सांगतात नवरसी भरवी सागरू, करी उचित रत्नाचे आगरू, भावार्थाचे गिरवरू निपजवी माये. मायबापो न नवरस कोणते? तो हास्य असेल, तो बिभत्स असेल, तो करुणा असेल, तो कारुण करुण रस असेल, तो बिभत्स असेल, असे आणि रौद्र रस असेल, असे भरपूर प्रकारचे रस आहेत मायबापो हो. पण ना राम नावाचा रस ह्या नऊ रसाला पण फिका पाडण्यासारखा आहे. जशी माझी मराठी मराठी कशी आहे, अमृतातही पैजा जिंके, अमृतदयास फिके पुढे, इतकी मराठी आवीट आहे, गोड आहे.
पैजा जिंके फिके पुढे
त्याप्रमाणे ही नवरस जरी श्रेष्ठ असले, त्याप्रमाणे हे नवरस जरी श्रेष्ठ असले, पण राम नावाचा रस या नवरसाला पण फिका पाडण्यासारखा आहे. राम रसाची चवी, आणि त्या रसाची तुम्ही एकदा चव घेतली तर तुम्हाला दुसरा रस लागणार नाही. रामरसाची चवी आन रस रुचती केवी, म्हणून तुम्ही त्या रसाचं सेवन करा.
आन रस
उसाचा, आंब्याचा, लिंबाचा कोणताही रस घेतल्यापेक्षा ते रस घेण्याच्या अगोदर राम नावाचा रस घ्या. सोमरस घेण्यापेक्षा रामरस घ्या. सोमरसाने अपमान होतो पण रामरसाने मान मिळतो. सोमरसाने अपमान होतो, रामरसाने मान मिळतो. सोमरसाने काय काय होतं मी सांगत नाही. अपने दाम का पल्लू का दाम खर्च कर, मुंह में मक्खी आती है, जास्त विस्तार करत नाही. त्याच्यामुळे रामरसाची चवी आन रस रुचती केवी, तुका म्हणे चाकुनी सांगे मजा अनुभव आहे अंगे. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय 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 जय. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुखवचनी आहे विश्वासे अनुभव पाहे. यथामती यथा अवकाश अभंगावर बोलण्याचा प्रयत्न केला. अभंगाचा अर्थ असा असेल असा माझा दुराग्रह अजिबात नाही. खरं तर शिवराज दादाला सकाळीच मी बोललो, गुरुजी होत असेल तर ॲडजस्ट करून घ्या, कारण की दादा मी कमी पावणे तीनशे किलोमीटरहून आलो.
म्हणजे मी हे कीर्तनात सांगणं उचित वाटत नाही, पण वस्तुस्थिती सांगतो. हे कशासाठी सांगतोय की आमचं तुमच्यावर किती प्रेम आहे याच्यातून हे लक्षात येतं. चारला कथा सोडली आणि सव्वा चारला गाडीत बसलो, सव्वा आठला इथंच उतरलो. वाटणं कशाला थांबलो नाही, कशालाच नाही, बरोबर आहे ना, पाणी प्यायला पण नाही. कारण का सारखे फोन चालू होते. त्यांना म्हणलं महाराज आम्हा घरी धन शब्दाची जरत नाही, कीर्तनात म्हणत नाही, ते पाळण्याचं पण आम्ही शिकले. आम्ही एकदा शब्द दिला ना मेलो तरच येणार नाहीत. त्याच्यामुळं अतिशय आनंद वाटला. चार तासाचा प्रवास करून पण जेवता जेवता मी काय बोललो विचारा, दादा चार तासाचा प्रवास केला पण तुमच्या नाणेगावची तरुण मंडळी पाहिली की शिनभाग गेला, कीर्तन सफल झालं. आमच्या भक्तिमती माता असतील, भक्तिमान्य पुरुष वर्ग असेल, आमचे तुळशीराम गुरुजी, आमचे संदीप गुरुजी, शिवराज गुरुजी, उद्धव बाबा असतील, आमचे संदीप बद्रीनाथ दादा असतील, आमचे संदीप गोविंदराव महाराज असतील, आमचे धाड कल्याणकर, तार कल्याणकर, सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. सगळ्यांना उदंड आणि आमचे तुळशीराम गुरुजीचे तीर्थरूप, तीर्थरूप म्हणजे वडिलालाच म्हणतात, तीर्थस्वरूप म्हणजे मित्राच्या वडिलाला म्हणतात, शब्द माहिती आहेत. तीर्थरूप त्यांचे, तीर्थस्वरूप माझे, वडिलासारखे म्हणजे तीर्थस्वरूप. कारण काय असतं, मराठी विद्यापीठाचा पदवीधर आहे मी, बरोबर आहे की नाही, त्या गोष्टीचा स्वाभिमान आहे. मायबाप हो, बाबांनाही कोटी कोटी धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना उदंड आणि निरोगी दीर्घ आयुष्य लाभावं. यावर्षी वेळ आपल्याला कमी पडला, परत जर कधी योग आला तर निश्चित जास्त वेळ कीर्तन करण्याचा प्रयत्न करेल. यथामती अवकाश यथावकाश बोलण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. त्यानंतर भैरव होईल. मी माझे दोन शब्द थांबवतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय.
तुका म्हणे चाकुनी सांगे, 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 तुका म्हणे चाकुनी सांगे. माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
ऐसे सुख विश्वास अनुभव पाहे अंगे, विश्वास अनुभव, विश्वास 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 अनुभव पाहे अंगे, विश्वास अनुभव पाहे अंगे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
विश्वास अनुभव पाहे आ आ आ आ विश्वास अनुभव पाहे.
विश्वास अनुभव पाए आ विश्वास अनुभव आ विश्वास आ अनुभव पाहे, अनुभव पाहे, विश्वास अनुभव पा
विश्वासे तू अनुभव पाये, विश्वासे तू हे अनुभव प अनुभव अनुभव पाये. विश्वासे विश्वासे तू अनुभव विश्वास विश्वासे तू अनुभव पाये. हा हा हरी हे हा हा विश्वासे विश्वासे तू
विश्वास
अनुभव आहे, ऐसे सुख वचनी आहे राम, ऐसे सुख वचनी आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडी करा क्षमा अपराध.
मन मंदिरा गजर भक्तीचा.